श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज अक्कलकोट निवासी सद्गुरू श्री स्वामी समर्थ महाराज की जय. कशा आहात सर्व स्वामी भक्तांनो? तुम्ही सदैव आनंदी राहा हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. तुमच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत आणि आजचा दिवस तुमचा आनंदात जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. प्रथम तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे तुमच्या अनुभवांनी बनलेला भक्त आम्ही स्वामींचे या चॅनलमध्ये. मी शुभांगी पोळ तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. श्री स्वामी समर्थांची भक्ती करणारा प्रत्येक भक्त हा भाग्यवंत असतो, कारण साक्षात ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थांनी त्या भक्ताची निवड ही भक्ती करण्यासाठी केलेली आहे. आणि जेव्हा स्वतः आपल्या भक्तांची निवड करत असतात ते म्हणजे जेव्हा एखाद्याला जर स्वामींच्या सेवेमध्ये घ्यायचं असेल तर स्वामी वेगवेगळे चमत्कार अनुभव त्या भक्तांना देत असतात किंवा त्याच्याजवळ काही ना काही असं स्वामी सेवेकऱ्यामार्फत पोहोचवतात आणि त्या भक्तांना स्वामींवर विश्वास होतो आणि त्यानंतर ते भक्त स्वामींची सेवा करायला सुरुवात करत असतात. म्हणजे स्वामींना ज्या भक्तांना आपल्या भक्तीमध्ये घ्यायचं असतं त्यांना काहीही करून ते भक्तीमध्ये घेत असतात आणि जेव्हा त्या भक्ताने भक्ती करायला सुरुवात केली जाते तेव्हा मात्र स्वामी खूप सुंदर सुंदर त्या भक्तांना अनुभव देत जातात. कारण स्वामी नेहमी म्हणत असतात की भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. आणि त्या पद्धतीने स्वामी भक्तांच्या पावलोपावली बरोबर राहतात आणि त्याला प्रत्येक संकटातून, दुःखातून, अडचणीतून बाहेर काढत असतात. हे जे स्वामी भक्त आहेत त्या प्रत्येकाला माहीत आहे की स्वामींच्या सेवेमध्ये असणाऱ्या प्रत्येक स्वामी भक्तांसाठी स्वामी अशक्यही शक्य करत असतात आणि जे कधी कधी तर त्या भक्तांच्या नशिबात जे नाही ते सुद्धा स्वामी देऊन जात असतात. तर खरोखरच प्रत्येक स्वामी भक्तांना खूप सुंदर सुंदर अनुभव देखील येत असतात आणि आजचा अनुभव देखील तेवढा सुंदर आणि गोड आहे. आजचा अनुभव सुंदर अशा एका स्वामी भक्त ताईंचा आहे आणि त्या ताईंच्या आयुष्यामध्ये स्वामींनी खरोखरच खूप अद्भुत चमत्कार देखील केलेले आहेत. तर त्या ताई या सुं सिंधुदुर्ग येथील राहणाऱ्या आहेत आणि त्या ताईंचं नाव हे कविता कृष्णकांत गावडे. या ताईंच्या आयुष्यामध्ये जे स्वामींनी खूप सुंदर अनुभव दिलेले आहेत. चला तर मग ऐकूया ताईंच्या शब्दामध्ये. चला तर मग ताई सांगायला सुरुवात करतात.
स्वामी समर्थ. नाव काय?
कवी कृष्णकांत गावडे. गावडे हा.
गावडे. हां.
हा, मी सिंधुदुर्गची.
बरं बरं.
तालुका वेंगुर्ला आहे.
हां.
तर झालं असं, पंधरा दिवसापूर्वी मा माझ्या मुलाला ना, मोठा मुलगा गोव्याला राहतो तो, त्याला बरं नव्हतं.
हां. बरं बरं. काय होत होतं का?
तर मला फोन केला, आई मला बरं नाही आहे म्हणून.
हं.
तर मी म्हटलं काय आहे, तर नाही घाम येतो, थंडी वाजते. तर मी म्हटलं आम्ही काय आज चार वाजता मला फोन केला त्यांनी.
हां. हं.
म्हटलं चार वाजता काय नंतर गाडी नाही ना इथून गोव्याला जाण्यासाठी, म्हणून मग म्हटलं आम्ही सकाळी दुसऱ्या दिवशी येतो.
हां. हं.
मग मी आणि माझे मिस्टर दुसऱ्या दिवशी सकाळी आम्ही गोव्याला गेलो. तर तो ताप तापाने भरपूर असा फणफणत होता, थंडी वाजत होती त्याला.
हां.
तर मी म्हटलं डॉक्टरकडे गेलेला, तर तो बोलला हो डॉक्टरकडे गेलेला.
हां.
तर म्हटलं आता परत जाऊया आम्ही डॉक्टरकडे.
हं.
तर बोलला नाही, डॉक्टरांनी सकाळी हे करायला सांगितलं, रक्ताचा रिपोर्ट करायला सांगितलं आणि मग मग ते दोघं मित्र आणि तो गेला रक्त तपासायला.
हं.
रक्ताचा रिपोर्ट आणला तर त्यात हे होतं काय ते पांढऱ्या पेशी, डब्ल्यू पी सी म्हणतात ना, ते वाढलेले होते आणि थोडे हे लाल पेशी होते त्या कमी झालेल्या होत्या.
हां, हां. हं. हां, हां. मग ॲडमिट केलं का डॉक्टरांनी?
हो, मग संध्याकाळी आम्ही परत तो रिपोर्ट घेऊन डॉक्टरकडे गेलो गोव्याला तिथे वास्कोच्या हॉस्पिटलमध्ये.
हं. हं.
तर ते बोलले काय तर ॲडमिट करावं लागेल, त्याला डेंग्यू झाला म्हणून. अरे बाप हो, म्हणजे कसं होतं रिपोर्टमध्ये ते डब्ल्यू पी सी काहीतरी सोळा हजार असे होते आणि खाली अठरा हजार होते आणि मग असं लिहिलेलं काय तर डेंग्यू पॉझिटिव्ह म्हणून, आणि खाली पूर्ण हे असं होतं काय तर डेंग्यू हे म्हणून निगेटिव्ह म्हणून.
अरे बापरे! हं.
तर ते डॉक्टर जे होते ते बोलले डेंग्यू पॉझिटिव्ह आहे. अरे बाप, तो मुलगा असा रडायलाच लागला, कारण त्याला मागे एकदा असं चार वर्षापूर्वी त्याला झालेला. मग तो खूप खूप एक पंधरा पा आठ दहा दिवस मुंबईला होता ॲडमिट.
हां, हां.
त्याच्यामुळे तो एकदम घाबरला आणि मग रडायलाच लागला.
हं, हं.
अरे बापरे. आणि मी तर तिथे मग माझ्या मिस्टरांना मी संध्याकाळी पाचच्या गाडीने पाठवून दिलं ना. मग मी तिथे ॲडमिट त्या मुलाबरोबर मी एकटीच, मी पण भरपूर घाबरले, मी पण रडायला लागले, तो पण रडायला.
हं. हां, हां. हां. किती वर्षाचा आहे?
आता करणार काय? आणि तिथे आमचं तर तिथे असं कोणीच नाही.
हां, हां. किती वर्षाचा आहे मुलगा तो?
जवळ आहे तो आता अठ्ठावीस वर्षाचा.
आणि तरी पण घाबरला.
पण एकदम हो एकदम हौसला आहे ना, त्याच्यामुळे तो रडायलाच लागला.
<chuckles> हां, हां.
म्हटलं बाबा नाही तुला ना, मी आपले सारखे स्वामींचा धावा करते, स्वामी त्याला डेंग्यू नको असू दे, तो रडतो आहे, फक्त नुसता साधा ताप असू दे.
हां, हां, हां.
आणि तो रडतोय आणि स्वामींना हे ते त्याच्या उशाजवळ मग या अंगाराची फूल ठेवली, तारक मंत्र म्हटलं, तिथेच एका बाटलीत पाणी घेतलं आणि तिथे तारक मंत्र म्हटलं, ते तीर्थ त्याला दिलं. मग त्या डॉक्टरांनी ट्रीटमेंट सुरू केली त्यांनी आणि ताप थोडासा दुसऱ्या दिवशी ताप थोडा कमी झाला मग.
हं. हं.
अरे वाह!
ताप पण कमी झाला आणि थंडी पण वाजायची कमी झाली. पण मी सारखं आपल्या स्वामींचा धावाच करते, कारण एकटी ना एकटी मी घाबरली भरपूर आणि मला पण तिथे असं बीपी वगैरे कमी झाल्यासारखं वाटायला लागलं. मी एकदम घाबरली.
हं.
तर करणार तर काय करणार, मी सारखं आपल्या स्वामींचा धावा करते.
हं. हं.
स्वामी अजूनही हे गेलेले नाही, वेळ गेलेली नाही, त्याचा रिपोर्ट पॉझिटिव्ह होते, तुम्ही काय पण करा आणि बदला तो रिपोर्ट, असं मी आपली वेड्यासारखी बडबड.
हां.
आणि काय स्वामींचा चमत्कार ना, दुसऱ्या दिवशी ते त्यांच्यावर ते मोठे डॉक्टर आले, म्हणजे जे रेग्युलर असतात ना, सरकारी हॉस्पिटलमध्ये आम्ही होतो वास्कोच्या, तर त्यांच्यावर ते मोठे डॉक्टर आले, त्यांनी सगळ्यांचे असे रिपोर्ट बघितत गेले आणि नंतर आमच्या इथे हॉस्पिटलमध्ये आले.
हां. हां, हां. हं.
तर काय रे बाळा, काय तुला बरं नाही, ताप वगैरे?
हं.
काय नाही, ते डेंगू वगैरे तुला काय नाही झाला, साधा ताप आहे, आता उद्या तुला घरी सोडणार.
हं. अरे वाह!
काय रडकं आणि माझं तोंड तर साफच रडकं होतं.
<chuckles>
म्हणजे मी घाबरत घाबरतच विचारते, डॉक्टर नाही ना डेंगू नाही ना?
हं, हं.
अगं नाही गं बाई, कुठे जातो आपल्या, म्हणजे जरा ती गोवची भाषा वेगळी असते ना, ते सांगायला सांगायला लागले, नाही गं बाई डेंगू वगैरे काही नाही, साधा ताप आहे.
हं.
मी उद्या तिथेच स्वामींचे ते डॉक्टर पुढ्यात होते, स्वामींच्या पाया पडते, स्वामी काय हा तुमचा चमत्कार, त्या डॉक्टरने सांगितलेलं डेंगू आहे म्हणून आणि हा डॉक्टर हे डॉक्टर बोलतात नाही डेंगू. बापरे, एवढी खुश झाली तो पण आणि देव स्वामींना म्हणते, स्वामी तुमचा काय चमत्कार खरंच.
अरे वाह! <chuckles>
आणि मग तो आम्हाला दुसऱ्या दिवशी डिस्चार्ज दिला त्याने.
हां.
फक्त दुसऱ्या दिवशी एक रिपोर्ट करायला सांगितला.
हं.
ते मग टांगले ते ते वाढले, कमी झालेले, डबल होते ते कमी झालेले आणि ते तांबडे पेशी होते ते पण नंतर वाढले.
हां. हं. हां.
त्यामुळे ताप थंडी वगैरे सगळं कमी झालं आणि आम्हाला मग डिस्चार्ज झालं.
हं.
फक्त ते हिमोग्लोबिन थोडं वाढलेलं, म्हणजे अठरा पाहिजे ते काहीतरी थोडंसं वाढलेलं. ते बोलले उद्या तुम्ही एक रिपोर्ट करा म्हणून. म्हटलं हरकत नाही.
हं, हं.
मग मी त्याला इथे घेऊन आले घरी आणि ते हां बरं झालं ते हो.
हं, हं.
मग ते स्वामींना मी हे केलं, स्वामींच्या दुसऱ्या दिवशी लगेच इथे आमच्या इथे केंद्र आहे ना वेंगुर्ल्याला, तिथे त्याला पण घेऊन गेली, मी पण गेली.
हां.
एक हे नारळ केळी वगैरे ठेवली आणि स्वामी म्हटलं खूप खूप तुमचा धन्यवाद स्वामी, प्रत्येक वेळी माझ्या पाठी स्वामी असतात, ते कुठली सुद्धा हे करू नये, स्वामींना प्रार्थना करू, स्वामी असं मला पाहिजे. तर स्वामी खूप रडली मी, एकटीच असल्यामुळे घरी पण आल्यावर खूप रडले. तर तुमचे खूप उपकार, खूप उपकार माझ्यावर. तो खूप मुलगा एकदम असा अवकळा आहे, अठ्ठावीस वर्षाचा आहे, पण तो तुम्ही म्हणणारे रडत राहणार काहीतरी बरं वगैरे नसलं तर.
हं.
ही पण रडली तरी आम्ही हा असं आहे ना.
अहो काय
त्याच्यामुळे आणि आम्हाला तो खूप म्हणजे चार पाच चार साडेचार वर्षांनी झालेला, त्याच्यामुळे तो लाडात एकदम वाढला ना.
हां, हां. हां, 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 हां.
आणि तिकडे एकटाच असल्यामुळे तो असा एकदम घाबरतो आपल्या जीवाला.
आणि तो पण हळव्या मनाचा असेल ना ताई, त्याच्यामुळे त्याला लगेच रडू येतं.
असं झालं. हा खूप हा खूप हळव्या मनाचा आहे.
हं.
त्याच्यामुळे नंतर ना मग ठीक झाला. मग इथे मी त्याला घेऊन आले, इथे स्वामींच्या मंदिरात नेलं. पण तिथून आल्यापासून ना जरा माझंच मन अगदी.
हं.
नंतर तो गेला दुसऱ्या तिसऱ्या दिवशी कामावर वगैरे गेला.
हं.
त्याला म्हटलं आई आता तू काळजी करू नको, मी चांगला आहे, त्याच्यामुळे तू आता टेन्शन घेऊ नको.
हं.
दुसऱ्या दिवशी त्याने मला फोन करून सांगितलं.
हं, हं, हं.
पण मला काय झालं ना तेच काय मला समजत नाही. काय ना काय काय ना काय असं आजारीच, म्हणजे कधीतरी असं ॲसिडिटी व्हायची, कधीतरी असं पाठीत असं चमक भरायची, कधीतरी बीपी व्हायची.
हं, हं.
काय घाबरली काय समजत नाही. नंतर मग पण स्वामींना प्रत्येक वेळी ते हे करायचे, विभूती असली ते लावायची. स्वामी आज माझ्या पोटात हे होतं, असं असं होतं, बरं होतं, बरं वाटतं ते. एकदा तर डॉक्टर हे हे व्हायला लागलं, काय म्हणतात ते, लघवी ना जळजळ आणि अशी थोडी थोडी अशी लघवी व्हायला लागली.
हं.
डॉक्टर म्हणाले रिपोर्ट कर लघवीचा, काय काय असेल ते बघू म्हणे.
हं.
मी म्हटलं मी स्वामी रिपोर्ट वगैरे काही करणार नाही, तुमच्या तुमच्याकडे आहे.
हं. हं.
नंतर मी ते औषध घेतलं एक्सिकॉल म्हणून मिळतं ते ते खाल्लं आणि डॉक्टरने दिलेल्या मला गोळ्या, पण एक पण गोळी खाल्ली नाही. आणि स्वामी म्हटलं तुमचं हे मी तीर्थ पिणार जो आहे तो, काय म्हणतात ते, एक अगरबत्ती दोन अगरबत्ती लावले आणि तारक मंत्र म्हटलं, अकरा वेळा तारक मंत्र म्हटला हात ठेवून.
हं. हं. हं.
ते मी तर कायमच हे करते, ठेवते.
हं.
तीन अध्याय वाचते स्वामींचे कायम. न संध्याकाळी ते कपड्याचं दुकान आहे ना माझं, ते तिथून सुटली की मी आपली हातपाय धुतले, चहा पिली की अगरब हे बत्ती वगैरे लावली की मी हे करते स्वामींचे तीन अध्याय, अकरा माळी जप आणि अकरा वेळा तारक मंत्र आणि हे गुरु तिन्हीच्या आरत्या स्वामींच्या कायम न चुकता माझी स्वामींची सेवा कायम चालू आहे.
हां. हं. हं, हं. हं.
ते स्वामी आपली माझ्या हातून करून घेतात. आणि दुकानात पण मी सकाळची आली की तीन वेळा हे तारक मंत्र, एक माळ जप करते, एक माळ गणपती करते आणि इथे आता लोक पण वगैरे येतात, म्हणून मी ते तेवढंच करते आणि हे करते दुकानात.
हो, हो.
तर संध्याकाळी गेली तर मात्र माझी सेवा चालू असते. तर मी स्वामींना म्हटलं ते तीर्थ मी पिणार, मी काय रिपोर्ट करणार नाही, ते सगळं तुमच्या हातात आहे. आणि दुसऱ्या दिवसापासून ना व्यवस्थित त्यांनी बॉटल पण दिलेली मला दुसऱ्या दिवशी लघवी पकडा आणि रिपोर्ट करा म्हणून, पण काही झालं नाही. दुसऱ्या दिवशी व्यवस्थित लघवी वगैरे जायला लागली. ते खूप खूप मोठी स्वामींची माझ्यावर कृपा नाही तर मीच घाबरत होती, काय रिपोर्ट येतो काय माहिती लघवीचा, देवा असं मलाच घाबरायला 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 होत होतं.
अरे वाह!
पण स्वामींचे खूप लीला खूप माझ्यावर खूप संकट आहे.
<chuckles>
प्रत्येक कुठेही हे केलं ना बघा स्वामींना प्रार्थना केली, स्वामी असं असं आहे माझं, आणि स्वामींच्या पुढ्यात बसली ना की मला एक सारखं असं, आता तर मुलाला बरं नव्हतं तर स्वामींच्या पुढ्यात बसली की सारखे अश्रू निघायचे, सारखे अश्रू निघायचे, काय काय समजत नव्हतं. इतर मी कोणालाच काय सांगायचे नाही. म्हणजे आता एक हे कसं आपलं कोणतरी असतं आणि मी सांगत मुलाला बरं नाही किंवा काय, इथे जरी आली ना लोकं तर मी कोणाला सांगायचं नाही बरं नाही किंवा मला बरं नाही, सगळी सारखी विचारायची.
हं.
म्हणजे जवळजवळ दहा बारा किलो वजन कमी झालं तितक्या त्या ह्याच्यात.
अच्छा.
आता पण कमीच आहे सध्या.
मग एवढं वजन कमी झाल्यानंतर तुम्हाला कोण म्हटलं नाही का, की कशाची एवढी काळजी करतेस?
काल तर
का एवढं वजन कमी झालंय?
हो, असं खूप वजन कमी झालं. पण स्वामींना म्हणायची, स्वामी स्वामींच्या पुढ्यात बसली ना की भरपूर मला रडायला यायचं, काय काय समजत नव्हतं, बाकी कोणालाच काय सांगत नव्हती.
हां, हां.
आता ठीक आहे, तर मुलगा पण ठीक आहे, माझी पण तब्येत थोडी बरी आहे. म्हणजे कालच ह्याचा म्हटलं मला भीती वाटायला लागली, तर ह्याचा रिपोर्ट बारीक झाली, म्हणजे कोण कोण काय म्हणतात ना काय ते वजन कमी झालं की ह्याच्या शुगरचा रिपोर्ट कर, पण तो नॉर्मल आला.
हं. हं.
काल रिपोर्ट केला तर मी म्हटलं शुगर बिगर काय मला असं तुम्हाला काळजी घ्यायची तर नाही, तो पण रिपोर्ट काल नॉर्मल आला.
हं.
ते काळजीने मी एकदम ती आली ना तिथे पाच दिवस राहिली ती, त्याच्यामुळे एकदम आणि जेवण नाही गेलं त्या पाच दिवसात माझ्या अजिबात.
हां, हां.
हा, त्याच्यामुळे ना एकदम तब्येत खालावली.
हं, हं, हं.
दहा पंधरा दिवस तिथे दुकानात पण नाही आली, एकटी घरी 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 घरी, त्याच्यामुळे एकदम असं नर्वस झालं.
हं, हं.
मला आपल्या मुलांना बरं नसलं की आपल्या आईचं काहीच असतं ते शेवटी ना.
हो ना. हो.
तर ते स्वामींनी खूप खूप मला खूप म्हणजे खूप स्वामींची खूप कृपा माझ्यावर, प्रत्येक कुठचीही प्रार्थना करू दे ते लगेच माझी पूर्ण होतेच होते. म्हणजे खूप रात्री तर परवाच्या रात्री एवढी माझी छातीत धडधड धडधड धडधड, काय कशामुळे काय माहिती, थोडासा बीपी वाढलेला पण एकदम छातीत एवढ्या मोठ्याने धडधड.
हं.
मी मिस्टरांना पण सांगितलं नाही कशाला, ते परत घाबरले.
हो.
उठली, अंगारा घेतली, विभूती घेतली, ह्याच्यात एका कागदामध्ये पुडी केली, उशाखाली ठेवली, मला लावली, छातीला अशी लावले. स्वामींना म्हटलं छाती स्वामी आता काय मी डॉक्टरकडे जात नाही, माझी धडधडणी आहे ती पाच दहा मिनिटात तुम्ही कमी करा, बाकी काय असेल तर उद्या डॉक्टरकडे जाईन, पण आता काय मी रात्रीची जाणार नाही, कारण ते मिस्टर माझे खूप घाबरतात मला बरं नसलं किंवा मुलांना बरं नसलं.
हं, हं. हं. हां, हां, हां.
तर त्याच्यामुळे मी म्हटलं मी काय डॉक्टरकडे जाणार नाही, तुम्ही माझ्या छातीची धडधड, ते उठून उठून मी फिरते, पण ते म्हणतात काय डॉक्टर काय तुला बरं नाही, तू काय असं असं करत राहिली.
हं.
पण मी त्यांना काय अजिबात सांगितलं. दुसऱ्या दिवशी कमी झालं रात्री थोडं अर्धा एक तासाने त्यावेळेस काय होतं सांगलं हो, रात्री मला बरं नव्हतं, छातीत असं धडधड होतं.
हां, हां.
दोन चार पण स्वामींनी माझं खूप निवारलं. दुसरी दिवशी असती ना तर त्या जागेवर तिला डॉक्टरकडे न्यावंच लागलं असतं, एवढी माझी परिस्थिती झाली हो.
<chuckles> नाही, विश्वास असतो ना ताई, आपल्या स्वामींवर विश्वास आहे, तिथे विश्वासच जिंकत असतो ना हो ताई.
हो. हो. फक्त आता एवढं ते तो अजून लहानगा मुलगा तुम्हाला सांगत होते बघा, त्याला अजून नोकरी नाही बरी अशी लागली आहे तो नोकरीला डोंबिवलीला, ह्याचं लॅपटॉप लॅपटॉप ते, पण ते अशी अजून चांगली अशी नाही, म्हणजे व्यवस्थित असं पगार वगैरे नाही.
हं. हां. हं.
त्याला एक लाख एवढी स्वामींकडे प्रार्थना करते, त्याचं एक लग्नाचं आहे ते व्यवस्थित होतं आता.
हं, हं. स्वामी आहेत म्हटल्यानंतर स्वामी करतात ताई व्यवस्थित सगळं. हं, खूप छान अनुभव आहेत ताई तुमचे. आणि
मी मी तर सांगते, सांगितलं कसा व्यवस्थित असला तर टाका, नाही तर मग तुम्ही तुम्हाला पा तुमच्या बाया तुमच्या ह्याच्यात सांगितलं तरी चालेल, माझं रेकॉर्डिंग न करता, कारण माझा रडकुळा आवाज आहे बरोबर नाही रडकुळा कसा, त्याच्यामुळे तुम्ही तुम तुमच्या तुमच्या ह्याच्यात टाकला तरी चालेल ताई.
<chuckles> नाही खूप नाही छान सांगितलं. नाही, नाही खूप छान सांगितला ताई तुम्ही अनुभव. शेअर करते मी.
स्वामींनाच काळजी बघू आता काय करू.
हो, हो. करतील स्वामी व्यवस्थित. काही काळजी करायची नाही ताई.
मी तुम पूर्ण दिवस इथे दुकानात ना गिरायक असो नसो मी काळजी तर करतच नाही बाबा दुकान म्हणजे आता गिरायक येईल पूर्ण दिवस तुमचे ते साई हे ते स्वामी ओम किंवा ती हे दुसरं स्वा आम्ही स्वामींचे दास पूर्ण दिवस ते हेच लावून बसते.
हां. हां, हां.
तर तारक मंत्र चालू असतो, दुसरं तर काहीतरी ते हे स्वामी स्तवन ऐक्य मंत्र तो झाला की मग ते तुमचे प्रत्येकाचे जितके चॅनल आहेत स्वामींचे तेवढ्या चॅनलचे पूर्ण दिवसात ते पूर्ण करते ऐकून ऐकून.
हं, हं.
बाकी काहीच नाही, कुठची सिरियल नाही की कुठची काहीच नाही, काहीच म्हणजे काहीच.
हां, हां, हां.
रात्री पण त्याची आमची सध्या टी व्ही पण बंद आहे ना, पण ते टी व्ही मी सुरू करायची पण मला इच्छा होत नाही, बाई सुरू करावी एक सिरियल बघावी असं पण नाही.
हां, हां. हां.
संध्या काय गेल्यावर ते देवाचं झालं की जेवण झालं, जेवण झालं की जेवण मुलांना फोन केला, फोन झाला की ते एक डाउनलोड करून घेते सगळे तुमचे ते प्रत्येकाचे व्हिडिओ आहेत ते, आणि ते रात्री ऐकत असते ह्याच्या उशावरती ठेवून.
हं. हं. हां, हां.
मग ते मिस्टर पण ऐकतात आणि मी पण ऐकते आणि ती मुलगी आहे ती तिघं पण.
हां, हां. हां.
त्याच्यामुळे आम्हाला टी व्हीची पण गरज भासत नाही ते स्वामींच्या ह्याच्यामुळे.
<chuckles>
एवढी स्वामीमय झाली मी, एवढी स्वामीमय झाली ते आता स्वामींना फक्त आमची काळजी असू दे बस.
हो ना. एकदा एखाद्या गोष्टीचा अनुभव ऐकायचं वेड लागलं, की ते वेड लागूनच जातं ताई.
हा खूप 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 म्हणजे आता मी पूर्ण टी व्ही म्हणजे नाहीच आमच्या आयुष्यात आता. आता चार का पाच महिने आले टी व्ही बंद जाऊन ना, सुरू करायची इच्छाच नाही होत आणि गरज पण भासत नाही, कारण असतोच घरीच नसतो ना, मग कशाला टी व्ही असं होतं.
हां. हं.
हं, हं.
फक्त काय आज संध्याकाळी गेली की मी थोडं बघायची रात्री अकरा वाजेपर्यंत. आता ते पण नाही.
हं.
आता ते व्हिडिओ डाउनलोड करून घेतला की ते चालू करून झोप येईपर्यंत तेच असतं.
हं, हं.
नंतर थोडं झालं ते व्हिडिओ दोन तीन ऐकते की ते झाले की निशंक हो निर्भय हो तारक मंत्र दहा पंधरा मिनिटं काय ते चालू असेल तर मग झोप येते, झालं.
हं, हं. हं.
मग काय टीव्हीचा विषय पण येत नाही.
हां, हां.
एवढी स्वामीमय झाली की बस स्वामींना एवढं चांगलं करावं बस एवढंच मागते.
<chuckles> हो, हो, हो. करतात ताई स्वामी. स्वामी एकदा एखाद्याच्या आयुष्यात गेले की त्याचे आयुष्य उजाळूनच टाकतात ताई.
हो. झाले म्हणजे आता पाच वर्ष पूर्ण होणार स्वामींच्या, म्हणजे त्यांनी घेतलं सेवेत, आम्ही पण स्वामींची सेवा करणार.
हं. <chuckles> तेच तेच.
स्वामींना वाटलं याला हिला घ्यावं सेवेत. आता माझे मिस्टर पण खूप सेवा करतात. तिकडे दुकान आमचं वेंगुर्ल्याला भुसारी दुकान आहे ना, ते पण एक ह्याचा अध्याय वाचणार, तारक मंत्र म्हणतात, दोन तीन माळी जप करतात बसून दुकानात.
हं, हं. हं.
आणि म्हणतात आपणच सांगणार संध्याकाळी आले की गिऱ्हाईक नाही आलं की मी तारक मंत्र म्हणते म्हणतो तो कमी राहिलं तर आपणच सांगतात.
हां, हां.
ते पण झाले. तो लहानगा मुलगा तर आहे स्वामी सेवेत, तो कायम न न चुकता गुरुवारी तिकडे डोंबिवलीच्या केंद्रात जातो.
हं, हं, हं. खूप छान अनुभव आहे ताई.
हो तिथे आता मोठा आहे तो जरा अजून नाही, पण बघू स्वामी घेतील त्याला पण सेवेत, एवढंच ना.
हो, हो.
हो
स्वामींनाच प्रार्थना करायची, घ्या तुम्ही त्याला सेवेमध्ये, घेतात स्वामी ताई.
हो तुम्ही द्या. ते लावला आम्ही तिथे पण जाऊन फोटो वगैरे लावला. त्याला सांगितलं दररोज अगरबत्ती लाव आणि काय वाटलं तर बरं बरं तर अंगारा वगैरे लाव म्हणून सांगितलं.
हं.
आता आता लावतो.
हां, हां.
मागे एकदा ठेव नेलेला तो तसाच उचलून बाजूला ठेवलेला. तर म्हटलं लावला काय रे फोटो? तर मग आता सांगतो हो आई लावला.
हं.
आणि गेल्या तर बघितलं तर लावला आहे तिथे फोटो. हो तर बघू काय करतो.
हां, हां, हां.
हा बघू त्यांना स्वामींना घ्यावं वाटलं त्याला सेवेत तर घेऊ दे.
हो, हो. घेतात, घेतात ताई. हं. खूप छान अनुभव सांगितला ताई, शेअर करते मी.
बाकी काय संगीता नाही, सॉरी, हे कविता, कवि कविता कविता गावडे.
काय? हां, हां, हां. नाही अनुभव खूप छान सांगितला म्हटलं हो ताई तुम्ही.
कविता. हो
हं, शेअर करते मी ताई हां.
हो ठीक आहे.
हां, श्री स्वामी समर्थ.
चालेल.
मित्र आणि मैत्रिणींनो, खरोखरच या ताईंचे अनुभव खूप सुंदर होते. प्रत्येक स्वामी भक्तांचे अनुभव हे खूप सुंदर असतात, कारण ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थांनी दिलेले अनुभव खरोखरच खूप सुंदर असतात. कारण स्वामी शक्ती ज्याच्या पाठी त्याला कधीच घाबरण्याची गरज नसते. त्याच्या आयुष्यामध्ये येणारे प्रत्येक दुःख, अडचणी, संपूर्ण गोष्टींचा एकच मार्ग म्हणजे स्वामी आणि स्वामींची भक्ती. खरोखरच या ताईंचा अनुभव मला तर खूप आवडलेला आहे. तुम्हा सर्वांना या ताईंचा अनुभव कसा वाटला नक्कीच मला कमेंट करून सांगायचा आहे. त्याचबरोबर तुम्हाला जर एखादा स्वामींचा अनुभव आलेला असेल तर मी इथे नंबर दिलेला आहे. या नंबरवरती तुम्हाला आलेला स्वामींचा अनुभव हा नक्की शेअर करायचा आहे. जेव्हा तुम्हाला आलेला एक अनुभव तुम्ही शेअर करता तेव्हा स्वामी तुम्हाला अजून सुंदर सुंदर अनुभव तर देतातच, त्याचबरोबर तुमचा अनुभव ऐकून खूप लोकांना मदत देखील होत असते. किंवा तुमचा अनुभव ऐकल्यानंतर जर एखादा व्यक्ती स्वामींच्या सेवेमध्ये आला तर याचे पुण्य तुम्हालाच मिळणार आहे. त्यामुळे तुम्हाला आलेला स्वामींचा अनुभव हा नक्की शेअर करायचा आहे, कारण ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थांनी तुम्हाला अनुभव दिलेला आहे. आता पुढील कार्य त्यां तुमचे आहे, त्यामुळे तुम्हाला आलेला अनुभव हा नक्की शेअर करायचा आहे. त्याचबरोबर आपला हा चॅनल भक्त आम्ही स्वामींचे या चॅनलचं एकच ध्येय आहे, ते म्हणजेच भक्ताने भक्त स्वामी भक्त वाढवायचे आहेत आणि प्रत्येकाचे जीवन स्वामीमय करून टाकायचे आहे. आणि त्यासाठी तुम्हाला आलेला स्वामींचा अनुभव शेअर करणे खूप गरजेचे आहे. तर तुम्ही सर्वांनी मिळून माझा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकला त्याबद्दल मी मनापासून तुम्हा सर्वांची खूप खूप आभारी आहे. पुन्हा भेटूया श्री स्वामी समर्थांच्या अशाच एखाद्या सत्य अनुभवाबरोबर. तोपर्यंत तुम्ही सर्वजण नेहमी सुखी राहा, समाधानी राहा, आनंदी राहा आणि श्री स्वामी समर्थांचं नामस्मरण हे नेहमी करत राहा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.